फक्त तीन फूट जागेअभावी रिक्षाचालक रस्त्यावर येण्याच्या संकटात. एसटी प्रशासनाचा बंदी आदेश आणि महामार्गाचा अडसर रिक्षाचालकांसाठी अडचणीचा विषय. नगरपंचायतीनं हात झटकले, रिक्षाचालकांचं भविष्य अनिश्चित. आजरा शहरातील बसस्थानक परिसरात रिक्षा लावण्यास एसटी प्रशासनाने निर्बंध घातल्यानं रिक्षाचालक मोठ्या अडचणीत आलेत. स्थानकाच्या आतील बाजूस रिक्षा चालवण्यास एसटी महामंडळाचा विरोध आहे, तर बाहेरील बाजूस लावण्यास राष्ट्रीय महामार्ग विभागाचा अडसर आहे. या दुहेरी अडचणीमुळे शहरातील रिक्षा चालक रस्त्यावर येण्याच्या उंबरठ्यावर आहेत. विशेष म्हणजे बस स्थानकासमोरील सुरक्षा कुंपणाजवळील केवळ तीन फूट जागा एसटी महामंडळाने उपलब्ध करून दिल्यास हा प्रश्न सहज मार्गी लागू शकतो. मात्र एसटी प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केल्यानं रिक्षा चालकांवर उपजीविकेचा प्रश्न निर्माण झालाय. आजरा शहरातील अनेक सुशिक्षित बेरोजगार तरुणांनी रिक्षा व्यवसाय हा उदरनिर्वाहाचा आधार म्हणून स्वीकारला आहे. संकेश्वर बांदा महामार्गाचं काम सुरू असताना बसस्थानक परिसरात तात्पुरत्या स्वरूपात रिक्षा थांबवण्याची मुभा देण्यात आली होती. मात्र महामार्गाचं काम पूर्ण होताच एसटी प्रशासनाने रिक्षा बसस्थानकात उभ्या करण्यास मज्जाव केलाय. परिणामी रिक्षा चालवणाऱ्या नागरिकांनी पुन्हा रस्त्याशेजारी जागा शोधण्याचा प्रयत्न केला, परंतु महामार्गाची रुंदी कमी असल्यानं वाहतुकीला अडथळा निर्माण होतोय. मर्यादित जागेवर मोठ्या संख्येनं असणाऱ्या रिक्षा लावताना रिक्षा चालकांना मोठी कसरत करावी लागते. हा प्रश्न एसटी महामंडळ आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाच्या अखत्यारीत असल्याचं स्पष्ट करून नगरपंचायतीनं यावर कोणतंही पाऊल उचलण्यास टाळाटाळ केली आहे. यामुळे हातावर पोट असणाऱ्या रिक्षाचालकांवर उपासमारीची वेळ येण्याची भीती निर्माण झाली आहे. आता प्रशासन याकडं कितपत गांभीर्यानं पाहणार यावरच या रिक्षाचालकांची भविष्याची गणितं अवलंबून आहेत.